तुम्ही पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट पाहत आहात. थंडी गायब, उद्यापासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. अवकाळी पावसाचं सत्र किती दिवस, पंजाबरावांनी सारं काही सांगितलं. पंजाबरावांनी उद्यापासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज दिलाय. उद्या एकवीस डिसेंबर रोजी राज्यातील विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबरपर्यंत विदर्भ विभागातच पाऊस पडणार असा अंदाज आहे. हे तीन दिवस राज्यातील यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, छत्तीसगड, नागपूरकडे पाऊस पडणार आहे. विदर्भ आणि नागपूरकडे जवळपास चोवीस तारखेपर्यंत पाऊस राहील. चोवीस तारखेला वातावरणात थोडासा बदल होणार आहे आणि त्यानंतर मात्र राज्यातील इतरही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस तारखेपासून राज्यातील मराठवाडासहित पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे. पंचवीस पासून मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाची व्याप्ती वाढणार आहे. मराठवाडा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, परभणी, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, जत या भागात पंचवीस तारखेपासून पावसाला सुरुवात होणार असं पंजाबरावांनी यावेळी म्हटलंय. राज्यात जवळपास सव्वीस ते सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस पडेल असं पंजाबरावांनी यावेळी स्पष्ट केलंय. म्हणजेच या काळात राज्यात सर्वदूर पाऊस पडणार नाही तर भाग बदलत पाऊस पडणार आहे. पुणे वेधशाळेनं म्हटल्याप्रमाणे राज्यात वीस डिसेंबर रोजी दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्याचा घाटमाथा परिसर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातील या संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकाची विशेष काळजी घ्यावी. प्रामुख्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी कृषी क्षेत्रातील जाणकारांनी केलेलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच बुधवारी.
धन्यवाद.